जल्लोष, घोषणा आणि भाषणं यामुळे ठाकरे ब्रँडचा मेळावा ग्रँड झाला असला आणि दोन्ही ठाकरे एकाच व्यासपीठावर वीस वर्षांनी एकत्र आलेले दिसले तरीही याआधीही ते विविध कारणांमुळे एकत्र आले होते. सोळा जुलै दोन हजार बाराला उद्धव ठाकरेंना छातीत दुखायला लागल्यानं लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं. यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोनवरनं राज ठाकरेंनी स्वतः गाडी चालवत उद्धव यांना लीलावतीतून मातोश्रीवर नेलं होतं. अकरा डिसेंबर दोन हजार सोळाला अमित ठाकरेंच्या लग्नाला उद्धव ठाकरे सहकुटुंब उपस्थित होते. त्या काळात त्यांच्या मनोमिलनाच्या चर्चांना उधाण आलेलं. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला शिवाजी पार्कमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्याला Raj Thackeray उपस्थित राहिले आणि त्यानंतर त्यांची गळाभेटही झाली. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान Raj Thackeray यांच्या बहिणीच्या मुलाच्या विवाहानिमित्त राज आणि उद्धव ठाकरे दोनदा एकत्र आले. दादरमध्ये झालेल्या या भेटींचा मुख्य हेतू कौटुंबिक होता. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अंधेरीत मित्राच्या मुलाच्या लग्न सोहळ्यामध्ये दोघंही एकत्र आले होते. ही भेट कौटुंबिक स्वरूपाची होती, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा युतीची चर्चा रंगली. पाच जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी मराठी विजय मेळाव्यामध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे प्रथमच एकाच व्यासपीठावर एकत्र आले. या सगळ्या भेटी पाहिल्या तर अर्थातच राजकीय नव्हत्या. अनेक भेटींचं कारण कौटुंबिक होतं. मात्र मराठी भाषेच्या निमित्तानं झालेला हा मेळावा, एकीचे हे संकेत मराठी माणसाच्या मनात नवचैतन्य निर्माण करण्यासाठी पुरेसे ठरावेत असं चित्र सध्या तरी समोर आलंय. Bureau report, Saam T V news.